आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील चामारलेनी बोरगड पायथ्याशी बावीस जून रोजी अज्ञात इसमाची धारदार हत्याराने तोंडावर, डोक्यावर वार करून हत्या करण्यात आली होती. याबाबतचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी करत होते. अथक परिश्रम घेत शेवटी अज्ञात इसमाचे नाव गाव शोधून हत्या करण्यामागील कारणाचा तपास घेत सदर अज्ञात इसम हा कर्नाटक राज्यातील ट्रक ड्रायव्हर असल्याची माहिती मिळाली व त्याची हत्या करण्यात आली होती व नाशिकच्या चौघांनी भरपूर पैसे व मोबाईल मिळेल या उद्देशाने सदरची हत्या करण्यात आली. उद्देश सफल न झाला म्हणून त्यांच्या ड्रायव्हरच्या डोक्यात टोकदार दगड मारून हत्या करण्यात आली व तेथून ते आरोपी फरार झाले. शेवटी कानून के हात लंबे होते है ही प्रचिती खरी ठरली. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी विजय मधुकर खराटे, संतोष सुरेश गुडांबे, अविनाश रामनाथ कापसे व रवी सोमनाथ शेवरे सर्व राहणार नाशिक या चौघांना चा शोध लावत खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. पुढील कारवाई कामे म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण शिरसाट, प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल काठे, योगीराज गायकवाड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, महेश साळुंके, रोहिदास लिलके, उत्तम पवार, रमेश कोळी, रवींद्र आडा, देवीदास ठाकरे, धनंजय शिंदे, राजेश लोखंडे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवर, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, गोरक्ष साबळे, जगेश्वर बोरसे, राम बडे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, अनुजा येवले, मनीषा सरोदे, सुखराम पवार, समाधान पवार यांनी केली.
पंचवीस रोजी चामारलेनी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते. तेथून त्याचे ए टी एममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ह्या लोकांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
जो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर, या तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरागा नसताना सी सी टी व्ही तपासले, किती सी सी टी व्ही तपासले जवळपास?
जवळजवळ आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व C C T V footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एकच्या टीमने केलेला आहे.
संशयित संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर, यांचा उद्देश काय होता? का मारायचा होता?
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.